नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईतील आझाद मैदानावर मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या आंदोलनाला दिवसेंदिवस जनसामान्यांचा मोठा पाठिंबा मिळत आहे. याच पार्श्वभूमीवर वडगाव मावळ येथील मोरया प्रतिष्ठान या सामाजिक संस्थेने एक अनोखा उपक्रम हाती घेतला. आंदोलनात सहभागी होणाऱ्या कार्यकर्त्यांच्या अन्नपाण्याची सोय व्हावी यासाठी संस्थेच्या वतीने तब्बल 3000 भाकऱ्या तयार करून मुंबईला पाठविण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवून प्रतिष्ठानच्या महिला व कार्यकर्त्यांनी घराघरातून अथक परिश्रम घेऊन ही भाकरी तयार केली. आंदोलनस्थळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित असल्यामुळे त्यांच्यासाठी अन्नपुरवठा सातत्याने सुरू ठेवणे ही एक मोठी जबाबदारी बनली आहे. या जाणीवेतूनच वडगाव मावळ परिसरातील युवक आणि महिलांनी मिळून हा उपक्रम राबविला. मोरया प्रतिष्ठानचे पदाधिकारी म्हणाले, मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठी सुरू असलेल्या लढ्यात आपण सर्वांनी एकजूट दाखवणे गरजेचे आहे. कार्यकर्त्यांच्या पोटाची सोय व्हावी, त्यांना ऊर्जेचा पुरवठा व्हावा म्हणून ही मदत आमच्याकडून दिली जात आहे. आमच्या बहिणींनी स्वतः वेळ देऊन प्रेमाने आणि जिद्दीने भाकऱ्या केल्या आहेत. हे केवळ अन्नदान नाही, तर आंदोलनाला मानसिक व भावनिक बळ देण्याचा प्रयत्न आहे. या उपक्रमामुळे वडगाव मावळ परिसरातील जनतेत समाधान आणि अभिमानाची भावना व्यक्त होत आहे. ग्रामीण भागातून आलेल्या महिलांनी एकत्र येऊन समाजकारणासाठी दिलेला हा हातभार आंदोलनकर्त्यांना नक्कीच उभारी देणारा ठरणार आहे. दरम्यान मुंबईतील आंदोलनस्थळी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मदतीचा ओघ सुरू असून कोणी पाण्याच्या बाटल्या तर कोणी अन्नधान्य, औषधोपचाराची साधने अशा स्वरूपात योगदान देत आहे. अशावेळी वडगाव मावळमधील मोरया प्रतिष्ठानचा हा उपक्रम विशेष कौतुकास्पद ठरत आहे.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.